लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथून गोवंशांची अवैध वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून या वाहनातील 4 जनावरांची सुटका करण्यात आलेली आहे. ओझरवरून नाशिकच्या दिशेनं माल वाहतूक करणाऱ्या गाडीमध्ये जनावरे कोंडून वाहतूक केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. पोलिसांनी हे वाहन अडवून त्यातील 4 जनावरांची सुटका केलेली आहे. या कारवाईत या 4 जनावरांसह टाटा कंपनीची मालवाहतूक करणारी गाडी देखील जप्त करण्यात आलेली आहे. वाहन चालकासह दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती ओझर पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत ही कारवाई केलेली आहे. ओझर येथील मंडलिक मळा येथील एअरफोर्स कॉर्नर लगत असलेल्या जुना नाकोरी रोड या ठिकाणी आज 11:45च्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. दरम्यान या कारवाईत 2,96,000 रुपये किमतीचे 4 गोवंश जातीचे जनावरे ताब्यात घेण्यात आलेले आहे. सूरज उर्फ पप्पू अशोक राजगिरे तसेच रफिक शेख आणि सुनील चौधरी या तिघांना पोलिसांनी अटक केलेली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.